नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, त्याचे पंचनामे तातडीने करण्याचे शासनाने आदेश दिलेले आहेत. तलाठी, कृषी सहाय्यक हे गावामध्ये येऊन अ, पिकाची पाहणी करत आहेत. तर दुसरीकडे नांदेड जिल्ह्यामध्ये हरसनाळ हे धरण फुटल्यामुळे अ, अडीचशे घरांचं नुकसान झालेलं आहे. पूर्णतः गाव वाहून गेलेलं आहे. चार मृतदेह हाती लागलेले आहेत. मित्रांनो, काळजी घ्या. मुंबईमध्ये पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये रेड अलर्ट अ, जाहीर करण्यात आलेला आहे. अ, महत्त्वाच्या काही ज्या परीक्षा असतात त्या परीक्षा रद्द करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, सध्या आपलं जे नुकसान आहे ते पुन्हा भरून येईल, परंतु मनुष्यहानी झाली तर ती पुन्हा भरून येणार नाही. अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. अडीचशे घरं पूर्णतः वाहून गेलेले आहेत. लेंडी धरण फुटल्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये फार मोठा फु पुराचा फटका जो आहे त्या हसनाळ गावाला बसलेला आहे. चार मृतदेह ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि बाकीच्या बेपत्ता व्यक्तींचं शोधकार्य जे आहे युद्ध पातळीवर चालू आहे. मी मराठवाड्यामध्ये आहे सध्या. तुम्ही पाहू शकता कशा स्वरूपाचा संततधार गेली अठ्ठेचाळीस तास झालेले आहे. हा पाऊस उघडण्याचं नाव घेत नाही. मित्रांनो, काळजी करा, स्वतःच्या जीवाचं संरक्षण करा आणि आपली जे गोधन आहे त्यांना सांभाळण्याचं काम करा. अशाच बातम्यांसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. थोडा डाटा.